भगवत कृपा उपस्थित आहे. आपण सगळे मिळून भगवंताला आणि बाबांना एकतेने प्रणाम करूया. परमपूज्य parmatmaek sewak मंडळ उपस्थित टिमकी टिमकीच्या वतीने वॉर्ड नंबर तीन आणि करंजातील सर्व सेवकांच्या सहकार्याने सुरू केलेली पंधरा charcha baithak श्री चेतनजी निमजे यांच्या निवासस्थानी सुरू झालेली आहे. या चर्चा बैठकीमध्ये स्वयं बुद्धीचे विजेता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपले सर्वांचे सद्गुरू महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहेत, त्यांना माझा प्रणाम. तसेच आपली सर्वांची गुरुमाता वाराणसी उपस्थित आहे, आईला बालकाकडून प्रणाम. तसेच आजच्या चर्चा बैठकीचे अध्यक्ष जागृतजी यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. ज्येष्ठ सेवक सुरेशभाऊ मयंक यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. तसेच ज्येष्ठ सेवक सुधाकरजी वाडीभस्मे यांना माझा प्रेमपूर्वक नमस्कार. तसेच राजूभाऊ गौरखेडे यांना माझा आदरपूर्वक नमस्कार. आणि सर्व सेवक सेविका बालगोपाळ यांना माझ्या मनपूर्वक नमस्कार. बघा, ही चर्चा बैठक बाबांनी दिलेले चार तत्व तीन शब्द पाच नियम आणि सेवकांवर घडलेले अनुभव या विषयावर होत असते आणि हा अनुभवाचा मार्ग आपल्याला बाबांनी दिलेला आहे. प्रत्येक सेवक सेवकिनीला काही ना काही या मार्गामध्ये अनुभव आलेला आहे आणि अनुभवाद्वारेच आपल्याला बाबांनी ही भगवत कृपा दाखवलेली आहे. कारण बाबांनी म्हटलं आहे, मी हातात धरून भगवंत दाखवणार नाही, तर या अनुभवाद्वारे आपण भगवंत पाहू शकतो आणि आपण पाहत आहोत. तर असाच एक छोटासा अनुभव आहे, कारण या या जिल्ह्या या जिल्ह्यातील हा अनुभव आहे की कार्यकर्ता असतो आणि कार्यकर्ता एका सेवकाला म्हणतो, बाबा उद्या त्यागाचे आव्हान आहे, तर आपल्याला त्यागाच्या आव्हानाला जायचे आहे. परंतु सेवक हो म्हणतो, शब्द देतो आणि मग शब्दाला विसरून जातो. म्हणजे तो नाही विसरत, त्याची पत्नी काय म्हणते, तुम्ही नेहमी शब्द देता म्हणते आणि हवन हवन आणि बाबाचे कार्यच करता म्हणते, घरचे कामं असेच पडले राहतात म्हणते. तर त्याच्या घरी कापूस वेचण्याचं काम होतं आणि शेतावर मजूर होते. मजूर असल्यामुळे त्याची पत्नी म्हणते, आज आपल्या इथं काम आहे, तुम्ही हवनाला जा नको. तर काय झालं, जबरदस्तीने ती सेवकीनबाई आणि सेवक ते शेतावर जातात. शब्द दिलेला असतो मार्गदर्शकाला, त्यांच्या लक्ष म्हणजे त्या शब्दाकडे नसतो आणि जबरदस्ती ते शेतामध्ये जातात आणि काही मजुरीने बी घेऊन जातात. तर काय जाता जाता म्हणजे शेतात गेल्यानंतर जेव्हा ते कापूस वेचायला जातात आणि काही दूर पात जाते, पात गेल्यानंतर त्यांना मधामध्ये असा एक छोटासा आडवा साप दिसतो. साप दिसल्यानंतर ते मार्गदर्शकाला फोन करतात की इथून काही हा साप हटत नाही, तर आता आम्ही कसं करावं बा, कारण की शेतामध्ये बाया गेलेल्या असतात कापूस वेचायला, त्यांच्या पण काम थांबलेलं राहते. म्हणून तो मार्गदर्शकाला फोन करतो आणि मार्गदर्शकाला विचारतो, बाबा म्हण काकाजी म्हणते तिथं आम्ही शेतामध्ये आहो आणि शेतामध्ये कापूस वेचणे चालू आहे, तर हा साप हटून नाही राहिलेला आहे, हा एकदम आडवा झालेला आहे, तर काय करायचं आहे? बरोबर आहे ना म्हणते, तू मला शब्द दिला होता हवनाला येईन बा म्हणून, परंतु तू हवनाला शब्द देऊन तू आपल्या शेतावरती कामाला गेला, म्हणून तिथं बाबा मी तुमचा तो रस्ता अडवला म्हणते, तर तिथं तू प्रणाम जयघोष कर म्हणते. तर त्यांनी तसंच जयघोष केला आणि माफी माग म्हटलं, माफी मागून त्यांनी जयघोष केला आणि प्रणाम करून सणारी आणि तो तिथून साप चालता झाला. तर त्या कास्तकारांनी त्या सेवकांनी पत्नीला म्हटलं, तू आपल्या बाया सांभाळ म्हणे, मला हवनाला जायचं आहे म्हणे. तर नाही म्हणे, मी कसं मी कसं बाया सांभाळू, बाया लागा बायाची रोजी आपल्या अंगावर बसेल म्हणे तुम्ही जर नाही राहिले तर. तर म्हणून सणारी तो पुन्हा बाहेर म्हणजे शेताच्या बाहेर निघायला बसला. तर तिथं पण भला मोठा त्याला पुन्हा डबल साप दिसला. म्हणजे बघा भगवंताला काहीतरी घडवायचं होतं. तर तिथं पण तो मोठा साप हटत नव्हता. त्यावेळेस पुन्हा त्या मार्गदर्शकाला त्या सेवकांनी फोन केला, काकाजी म्हणे इथं पण त्याच्यापेक्षा मोठा साप आडवा झालेला आहे आणि मला हवनाला यायचं होतं आणि मी पत्नीला म्हटलं का तू बाया सांभाळ, मी हवनाला येतो. परंतु तिथं पण तो मोठा साप उभा झाल्यामुळे आता कसं करायचं बाबा? ठीक आहे म्हणजे पुन्हा भगवंताला बा बाबाला माफी माग आणि प्रणामाने जयघोष करून तो भगवंत बाबा माझी वाट रोका नको, मला हवनाला जायचं आहे म्हणून त्यांनी तसंच केलं. आणि पत्नीला पण म्हणे तू आता जाऊ दे म्हणे, बाया बुया बायाची रोजी देऊन देऊ म्हणे, आपण शब्द दिलेला आहे म्हणे भगवंताच्या कार्याला जायचं, तर आपल्याला दोघं जण आपण जाऊ म्हणे. तसंच त्यांनी केलं, पत्नीला बी घेतलं सोबत आणि ते त्या हवनाला गेले. तर बघा आपण या बाबाच्या या मार्गामध्ये येतो, आपण अनेकमध्ये असताना आपण अनेक विचार आणतो. परंतु त्या सेवक सेवकीनबाईंनी असे कोणतेही विचार आणले नाही. फक्त त्यांना हवनाला जाण्याचा फक्त एक शब्द होता मार्गदर्शकात दिलेला, ते ते पाळले नव्हते, कारण की हवनाला जायचे तर होते त्या सेवकाला, परंतु सेवकीने थोडंसं मनाई केली होती. म्हणून त्या सेवकाने त्या सेवकिनीचे ऐकलं आणि तो दोनदा साप त्यांना आळवा झाला. परंतु जेव्हा मार्गदर्शकांनी त्यांना सांगितलं तुम्ही जयघोष प्रणाम करा आणि माफी मागून सांगा तुम्ही हवनाला या, तसंच त्यांनी केलं आणि बायांना घरी जा म्हटलं, तुम्ही आता तुमची रोजी भेट भेटून जाईल म्हणे. आणि ते दोघे पती पत्नी तिथून त्या शेतामधून घरी जाऊन घरी जाऊन सगळ्यांनी ते त्या हवन करायला गेले आणि त्यांनी तो तिथं अनुभव अभिती सांगितली. म्हणून कुणालाही शब्द देताना आपल्याला वेळ आहे तर आपण शब्द द्यायला पाहिजेत, अन्यथा शब्द द्यायला नाही पाहिजेत. किंवा नाही जर जाणं झालं किंवा नाही आपण तिथं जेव्हा पोहोचलं तर त्या शब्दाची आपल्याला सोडवणूक करायला पाहिजेत, किंवा माझ्या हातून असं असं होत आहे किंवा चुकी जरी झाली तरी आपल्याला ते सोडवायला पाहिजेत. म्हणून ह्या अनुवादाने एवढं एवढंच मी सांगू इच्छितो की कोणत्याही सेवकाकडून सेवकिनीकडून जर चूक झाली असेल किंवा कुणाला शब्द दिला असेल तर त्या शब्दाचे पालन करण्याचा प्रयत्न करावा, अन्यथा त्या शब्दाच्या फोन करून किंवा विचारून सणारी आपण त्या शब्दाच्या विल्हेवाट म्हणजे सोडवणूक करावी आणि झालेली चूक झाली असेल तर त्या चुकीची आपण भगवंताला आणि ज्याला आपण शब्द देतो त्याला पण माफी मागावी. भगवंत आणि तो सेवक म्हणजे ज्याला आपण शब्द देतो ते पण माफ करत असतात. म्हणून कुणालाही शब्द देऊ नये, वेळ असेल तरच शब्द द्यावा. म्हणून मी एवढं सांगू इच्छितो. या पंधरा दिवसामध्ये माझ्याकडून काही चुकाबुला झाल्या बाबा, त्या चुकाबुलांची मी भगवंताला आणि बाबाला मी क्षमा मागतो, अध्यक्ष साहेबाला क्षमा मागतो आणि सेवक सेवकीन बालगोपाळ यांना मी क्षमा मागतो आणि आपलं margdarshan संपवितो. सगळ्यांना माझ्या आदरपूर्वक नमस्कार, नमस्कार, नमस्कार.